हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आणखीन एका झटपट आणि एकदम टेस्टी रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत मिक्स पिठांचे कोथिंबीरचे थालीपीठ. तर सगळ्यात अगोदर इथे आपण काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या, एक अद्रकचा तुकडा, 8-9 दहा लसूण पाकळ्या, पाव चमचा धणे, पाव चमचा जिरे आणि पाव चमचा बडीशेप. यानेच थालीपीठला खमंग टेस्टी अशी चव येते. तर आता इथे आपण पीठ घेतले. तर इथे मी मोठे 3 चमचे पीठ घेतले आणि 2 चमचे मोठे गव्हाचं पीठ बाइंडिंगसाठी, ज्वारीच्या पिठाला चिकटपणा कमी असतो त्यासाठी, आणि थालीपीठ खमंग खुसखुशीत होण्यासाठी 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे आणखीन कोणती पीठं असेल, बाजरीचं, तांदळाचं, ते सुद्धा तुम्ही वापरू शकतात. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, धना पावडर आणि हळद पावडर घेतली. सर्वात अगोदर आपण सर्व पीठं एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आपण जे मिरची, लसूण, धणे जे साहित्य घेतलेलं त्याचं मी असं जाडसर वाटण करून घेतले. खूप बारीक पेस्ट करायची नाही, जाडसर आबडधोबड वाटून घ्यायचं, म्हणजे टेस्टी एकदम थालीपीठ होईल. आता आपण कांदा घेतला आहे, तो असा हाताने कुस्करून टाकूया, म्हणजे थोडाफार मोठा राहिलेला असतो तो व्यवस्थित सुटला जातो आणि कांदा मोकळा सुटसुटीत त्याच्यामध्ये सर्व पसरला जातो. आता याच्यामध्ये आपण भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. आपण इथे कोथिंबीरचे थालीपीठ बनवतोय. तर इथे मी 1 वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून पाणी निथळून मग बारीक कापून घेते. तुमच्याकडे भाज्या असतील तर तुम्ही मेथीची भाजी, पालक किंवा कांद्याची पातसुद्धा बारीक चिरून यामध्ये टाकू शकतात. पाव चमचा धना पावडर टाकून घेऊया आणि पाव चमचा हळद पावडर टाकून घेऊयात. तर तिखट तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. मी इथे 4 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत, म्हणजे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना सहज खाता येईल. तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त तिखट करू शकतात. पाव चमचा इथे मी सब्जी मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा लाल मिरची पावडर. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर मीठ मी मिरची, धने आणि अद्रक हे सर्व कुटताना थोडंसं त्यामध्ये सुद्धा टाकलं, त्यामुळेच मी इथे अंदाजाने मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस हाताने चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊयात. कोथिंबीरमध्ये मॉइश्चर असतं, पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे आपण इथे अगोदर असंच हे मिक्स करून घेऊयात. तर कोथिंबीर आपण धुवून घेतलेली, त्याचा ओलसरपणा आहे थोडा. अगोदर असंच आपण हे पीठ चांगलं कोथिंबीर आणि बाकीच्या सर्व साहित्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि नंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घेऊयात. तर आता इथे मी थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकून घेते आणि हे पीठ सैलसर असं मळून घेते. आपल्याला हे पीठ खूप घट्ट नको आहे, कारण आपण याला पाण्याचा हात लावून हे थालीपीठ थापून घेणार आहोत.
सर्व एकजीव होईपर्यंत चांगलं हे मिक्स करत आपण जसं चपातीचं पीठ मळतो सेम तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर कालसुद्धा आपण कोथिंबीरचे पराठे बनवलेले, त्याची जर रेसिपी कोणी पाहिली नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण कोथिंबीरचे सुद्धा पराठे बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ चांगलं मळून घेतले थालीपीठचं. तर पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं वापरायचं आणि सैलसर असं मळून घ्यायचं. तर पीठ इथे आपण चांगलं हे मळून घेतले. तर आता आपण याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेऊया, त्यामुळे थालीपीठ कोरडे पडत नाही आणि मऊ लुसलुशीत आणि खमंगसुद्धा बनतात. तर तेल लावून घेतले. तुम्ही पीठ मळतानाच तेल टाकलं 1 चमचा तरीसुद्धा चालेल. पीठ आपलं तयार आहे, लगेच आपण थालीपीठ करायला घेऊया. तर इथे मी पोळपाट घेतला आहे आणि एक सुती कॉटनचा रुमाल घेतला आहे. ओलसर करून घ्यायचा आणि नंतर त्याच्यावर थोडंसं पाण्याचा हात शिंपडून घ्यायचा आणि मग आपण भाकरी करतो तेवढा पिठाचा गोळा घ्यायचा किंवा त्यापेक्षा कमी घेतलं तरी चालेल. तुम्हाला जेवढे थालीपीठ लहान मोठे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही ते पीठ घेऊ शकता. तर मी भाकरीच्या पिठा एवढा याचा उंडा घेतला आहे. आता आपण हात पाण्यामध्ये बुडवून हलक्या हाताने थोडं थोडं हे पसरवत जायचे गोल गोल. तर हे पहा, अशा पद्धतीने हे थालीपीठ थापून घ्यायचे. तर याच्या अगोदर मी बऱ्याच थालीपीठच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत तुमच्यासोबत. तर मी तुमच्यासोबत मेथीचे, ज्वारीचे, मिक्स पिठांचे असे भरपूर वेगवेगळे थालीपीठच्या रेसिपी शेअर केलेले आहेत. तर पाण्याचा हात लावून लावून आपण हे थालीपीठ अशा पद्धतीने पसरवून घेतले, गोल असे पसरवून घ्यायचे आणि साईडने थोडंसं जर चिरल्यासारखं वाटलं तर हाताने व्यवस्थित ते दाबून घ्यायचे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम असे आपण हे थालीपीठ थापून घेतले. साईडच्या कडा व्यवस्थित आपण अशा दाबून घ्यायच्या, चिरा जर गेल्या असतील तर. पण गव्हाचे पीठ टाकल्यामुळे जास्त या चिरा जात नाहीत, त्याने चांगलं बाइंडिंग येतं. तर इथे आपण अशा पद्धतीने हे थालीपीठ थापून घेतले. आता याच्यावर आपण तीळ लावून घेऊयात. तर वरून थोडेसे मी तीळ टाकून घेते. थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाल्लेले खूप चांगले असतात. तर अशा पद्धतीने मी ते थोडेसे तीळ टाकून घेतले. आता आपण याला होल करून घेऊयात. तर थालीपीठला असे हे होल करून घेतात, म्हणजे भाजताना याच्यामध्ये तेल सोडलं की व्यवस्थित थालीपीठ दोन्ही साईडने चांगलं खरपूस असं भाजलं जातं. आतपर्यंत ते चांगलं भाजलं जातं, अजिबात कच्चं राहत नाही. तर थालीपीठ तयार आहे. आता आपण भाजून घेऊया. तर इथे मी पॅन गरम करून घेतलं आहे. आपण नॉर्मल चपाती भाकरी बनवतो त्या तव्यावर सुद्धा तुम्ही बनवू शकतात. तर इथे पॅन गरम झाला की थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि लगेच हे थालीपीठ आपण टाकून घेऊयात.
आता आपण थालीपीठ टाकून घेऊया पॅनमध्ये. तर मला एकाच हाताने जमतात, त्यामुळे मी इथे एकाच हाताने हे थालीपीठ टाकून घेते. तुम्हाला जर दोन हाताने जमत असेल तर तशा पद्धतीने तुम्ही टाकून घ्या. तर हळूच असा हा रुमाल काढून घ्यायचा आहे, तर लगेच थालीपीठ निघलं जातं. त्यासाठी थालीपीठ थापताना अगोदर रुमालाला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे ते चिकटलं जात नाही. आता मीडियम गॅसवरती हे थालीपीठ भाजून घ्यायचे. तर साईडने आणि जे आपण थालीपीठला होल करून घेतले त्यामध्ये थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ चांगले खमंग खुसखुशीत भाजले जातात. तर इथे मी पॅन सर्व बाजूने फिरवून असं हे थालीपीठ चांगलं भाजून घेतले एक साईडने. आता दुसरी साईड पलटण्याच्या अगोदर आपण याला तेल लावून घेऊया आणि नंतर थालीपीठ उलटून घेऊयात. तर एक 2 मिनिटांमध्ये थालीपीठ छान खरपूस असं भाजलेलं आहे. आ हा हा, काय मस्त कलर आलेला आहे आणि एकदम भन्नाट असं थालीपीठ बनलेलं आहे. तर हे पहा, कलरही खूप छान आला आहे आणि आपण खूप मोठे नाही किंवा खूप लहानही नाही, मीडियम असे थालीपीठ बनवलेले आहेत आणि खूप जाडसुद्धा ठेवलेले नाहीत, मग ते आतपर्यंत चांगले भाजले जात नाहीत. मीडियम थापून घ्यायचे आणि थापायलासुद्धा खूप सोपे आहेत. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली भाजून घेऊयात. यालासुद्धा आपण थोडंसं तेल सोडून घेऊयात. तर जेवढं तेल लावून हे थालीपीठ भाजले जातात तेवढंच हे छान खरपूस असे भाजतात आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात. तर इथे आपलं पहिलं थालीपीठ चांगलं भाजून झालं आहे. आता आपण हे थालीपीठ काढून घेऊयात. तर तुम्हाला मी दुसरी साईड दाखवते. हे पहा, छान ब्राउनिश रंगावरती भाजून घेतली आहे. मस्त एकदम गरमागरम थालीपीठ दह्यासोबत, चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत अप्रतिम लागतं. तर हे आपलं पहिलं थालीपीठ बनवून झालं आहे. आता हे थालीपीठ मी काढून घेते. तर आपल्याला रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं हा तर खूप मोठा प्रश्न असतो, किंवा संध्याकाळचा स्वयंपाक करायचा कंटाळा आला तेव्हासुद्धा तुम्ही मिक्स पिठांचे असे हे थालीपीठ बनवू शकतात. पोटभरीचं हे खायला होऊन जातं आणि रोज तेच तेच खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो. तर एखाद्या दिवशी वेगळं काहीतरी म्हणून तुम्ही असे हे थालीपीठ बनवून घेऊ शकतात. तर दुसरंसुद्धा सेम मी असंच थालीपीठ थापून घेतले आणि याच्यावरती सुद्धा तेल लावून घेतले. आता हे सुद्धा आपण थालीपीठ सेम असंच पॅनमध्ये टाकून घेऊयात. तर याला मी तेल लावून घेते आणि होलसुद्धा करून घेते. तुम्ही जर असे केव्हा थालीपीठ बनवले नसेल तर एकदा करून पहा, मस्त खमंग लागतात तुम्हालासुद्धा आणि घरच्यांनासुद्धा खूप आवडतील. तर आपण आता इथे तेल लावून घेतलेत, हे सुद्धा थालीपीठ पॅनमध्ये टाकून घेऊयात. तर पॅनमध्ये थालीपीठ टाकण्या अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ चांगलं खरपूस भाजलं जातं आणि रंगसुद्धा सुरेख येतो. तर इथे दुसरंसुद्धा थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आणि अलगद रुमाल काढून घ्यायचा. तर यालासुद्धा आपण तेल सोडून घेऊयात आणि हे थालीपीठ दोन्ही साईडने सोनेरी रंगावरती भाजून घेऊयात.
तर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच कोणी आलं असेल आणि आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्याने काय होईल की तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हीसुद्धा अशाच घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपी पाहू शकतात आणि तुम्हाला बनवायलासुद्धा खूप सोप्या, इझी आहेत. जास्त काही याला मेहनत नाही किंवा साहित्यसुद्धा जास्त लागत नाही. घरच्या साहित्यात आपण झटपट होणाऱ्या रेसिपी बनवत असतो. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने दुसरंसुद्धा मी हे थालीपीठ खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. तर आपले सर्व थालीपीठ मी असेच बनवून घेते. तर एवढे भन्नाट आपण थालीपीठ बनवले, त्यासोबत खायला एक टेम्पटिंग आपण चटणी बनवूया. तर एक वाटी इथे मी दही घेतले. आता यामध्ये मी ठेचा टाकणार आहे, जो आपण नॉर्मली घरात खाण्यासाठी ठेचा करतो हिरवी मिरचीचा, तोच मी बनवला होता. तर इथे मिरची, लसूण, टोमॅटो, कांदा आणि थोडे शेंगदाणे असं जाडसर मी ठेचा बनवून घेतलेला आणि तेलामध्ये परतून घेतला आहे. तर तो एक चमचा मी इथे ठेचा टाकून घेतला आहे. आता या दह्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. तर अप्रतिम ही झटपट अशी दह्याची चटणी तयार होते. थालीपीठ किंवा पराठ्याबरोबर अप्रतिम लागते, नक्की एकदा करून पहा. तर हे चांगलं आता आपण मिक्स करून घेतले. तर आपली इथे टॅम्पटिंग अशी एक दह्याची चटणी झटपट तयार झाली. तर इथे थोडीशी वरून कोथिंबीर टाकूयात. तर झटपट आपली इथे दह्याची चटणी तयार आहे, थालीपीठसुद्धा तयार आहे. तर आपण आता थालीपीठ आणि दह्याची चटणी एका प्लेटमध्ये सर्व काढून घेऊयात. तर एकदम सुपर टेस्टी दह्याची चटणी आणि कोथिंबीरचे थालीपीठ आपले तयार आहे. तर कोणाकोणाला ही रेसिपी आवडली त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लाँग शॉर्ट व्हिडिओ पाहायला मिळतील. आता भेटूया आपण पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आज आपण एक वाटी ज्वारीच्या पिठापासून अगदी 10 मिनिटांमध्ये असा पटकन नाश्ता हा बनवून घेणार आहोत किंवा तुम्ही संध्याकाळी जेवणासाठी सुद्धा बनवू शकतात. अगदी पोटभरीचा आहे आणि आपण याच्यामध्ये कांद्याची पात टाकणार आहोत. कांदा आहे तर तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्यासुद्धा टाकू शकतात. अतिशय पौष्टिक हेल्दी असा हा नाश्ता आहे. तुम्ही हा नाश्ता शेजवान चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत खाल्ला तरीही चालेल, अदरवाईज भाजीसोबतसुद्धा खाऊ शकतात. खूप टेस्टी बनतो. जे ज्वारीची भाकरी खात नाहीत त्यांना हा नाश्ता नक्की करून द्या, आवडीने खातील. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले आणि छोटी वाटी एक तांदळाचं पीठ घेतले. तर इथे मिडियम आकाराचा कांदा कापून घेतला आहे, थोडीशी कांद्याची पात कापून घेतली, 4-5 हिरव्या मिरच्या आणि 4-5 लसूण पाकळ्या जाडसर कुटून घेतले, त्यामध्ये मीठसुद्धा टाकलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे. तर सगळ्यात अगोदर एक वाटी ज्वारीचे पीठ आहे ते आपण बाउलमध्ये टाकून घेऊया आणि पाऊण वाटी तांदळाचे पीठ टाकूया. आता यामध्ये आपण सर्व या भाज्या कापून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊयात. तर तुम्ही याच्यामध्ये बीट, गाजर, शिमला मिरचसुद्धा टाकू शकता. तर माझ्याकडे कांद्याची पात घरामध्ये अवेलेबल होती त्यामुळे मी टाकल्या. अदरवाईज तुम्ही यामध्ये कोणत्याही भाज्या वापरू शकता. ज्या तुमच्या मुलांना भाज्या आवडतात त्यासुद्धा इथे वापरल्या तरी चालेल. आता आपण इथे सर्व भाज्या टाकून घेतल्यात. लहान मुलं भाज्या खात नाहीत त्यावेळेस तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ त्यांना करून देऊ शकता, ते आवडीने नक्की खातील. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकूया, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि छोटा एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मसाले वापरू शकतात. छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे आणि आता याच्यामध्ये थोडासा मी जिरा पावडर टाकून घेते आहे आणि आपण हिरव्या मिरचीचं जाडसर वाटण केले ते टाकून घेऊयात. तर मीठ मी मिरची आणि लसूण कुटतानाच टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ इथे तुम्हाला दिसलं नसेल, तुम्हाला वाटेल की मीठ टाकलेलं नाही आहे, पण मिरची आणि लसूण जेव्हा कुटून जाडसर घेतानाच मी मीठ टाकलेले आहे. तर चवीनुसार तुम्ही इथे मीठसुद्धा टाकून घ्यायचे. आता थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. तर पाण्याचं असं काही प्रमाण नाही आहे, आपल्याला याची मीडियम थिकनेस ठेवायची, त्यामुळे लागेल तेवढं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तर थोडं थोडं करून टाका आणि हे व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचे. आता तुम्हाला जर याचे डोसे बनवायचे असेल तर तुम्ही हे खूप पातळ करायचे आणि तुम्हाला जर धिरडे बनवायचे असतील ज्वारीच्या पिठाचे तर तुम्ही याची मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर इथे आता मी हे सर्व थोडं थोडं पाणी टाकून बॅटर मिक्स करून घेते. हा नाश्ता बनवताना थोडासा तिखट बनवायचा म्हणजे खायला खूप टेस्टी लागतो. तर आता याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतले आणि चांगलं हे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला याचा नाश्ता कशा पद्धतीने बनवायचा आहे तसं पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचे. तुम्हाला जर कुरकुरीत याचे डोसे बनवायचे असेल तर जरा जास्त पातळ करा आणि धिरडे बनवायचे असेल तर मीडियम पीठ भिजवून घ्या. तर मी आणखीन थोडीशी हळद टाकून घेतली कारण हळद कमी वाटत होती आणि पाव चमचा जिरे टाकून घेतलेत. हे परत एकदा मी मिक्स करून घेते. तुम्हाला आवडत असेल तर जिरे नक्की वापरा, नाही वापरले तरी चालेल, पण जिरेमुळं टेस्ट खूप छान लागतो. अगदी धिरड्यासारखी याला मस्त चव लागते. तर हे मिश्रण मला आणखीन थोडं घट्ट वाटतंय तर मी याच्यामध्ये थोडंसं आणखीन पाणी टाकून घेते आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बऱ्याच वेळेस असं होतं की संध्याकाळचं आपल्याला स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही असे पटापट याचे धिरडे बनवू शकतात आणि दह्यासोबत खाऊ शकतात, अप्रतिम लागतात किंवा तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकतात. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनिट हे रेस्ट करण्यासाठी ठेवूयात, म्हणजे व्यवस्थित सगळं मिश्रण एकजीव होईल आणि मग आपण याचे धिरडे बनवून घेऊयात. मस्त असे धिरडे बनतील. तर 10 मिनिट मी ते रेस्ट करून घेतलेत. आता आपण बनवायला घेऊयात.
तर 10 मिनिटांनंतर मी ते तवा गरम करायला ठेवला आहे. तवा चांगला गरम झाला की त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर मिश्रण 10 मिनिटांनंतर पाहू शकतात याची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट झाली. तर आणखीन 1-2 चमचे पाणी टाकूया आणि परत एकदा हे तळापासून हलवून घ्यायचे. पीठ ना तळाला चिटकून बसतं, त्यामुळे तळापासून हे हलवून घ्यायचे व्यवस्थित. तर चांगलं आता हे मी हलवून घेतले. आता काय करायचं, एखाद्या छोट्या वाटीने किंवा पेल्याने छोटे छोटे याचे धिरडे बनवून घ्यायचे. तर असं पसरवून एक साईडने व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि गोल आकार द्यायचा. तर तुम्ही मोठे छोटे तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकतात. तुम्हाला जर एखाद्या जागेवरती जास्त मिश्रण वाटत असेल तर थोडंसं पसरवून घ्या. तसं तर याला पसरवायची गरज नाही, कारण आपण टाकतानाच ते व्यवस्थित पसरवून टाकलेलं आहे. पण जास्त पीठ वाटत असेल तर चमच्याने थोडंसं पसरवून घेऊ शकता. आता गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि याच्यावरती झाकण ठेवायचे आणि 1-2 मिनिट याला मिडियम गॅसवरती एक साईडने भाजून घ्यायचे. तर 1-2 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेऊयात. पाहू शकतात किती छान वरची साईड सुकलेली आहे. आता साईडने थोडंसं तेल लावूया आणि वरती सुद्धा तेल लावून घ्यायचे. आता खालची साईड चांगली खरपूस भाजून झाली की मग आपण हे पलटी करून घेऊयात. तर भाजलं की याच्या कडा थोड्याशा अशा मोकळ्या होतात, तर साईडने सर्व कडा याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग हे धिरडं पलटी करून घ्यायचं. वाव, मस्त असं खरपूस भाजलेलं आहे. तुम्ही पॅनमध्ये सुद्धा बनवू शकतात, मी ते तव्यात बनवून घेतले आणि खूप छान याला जाळी पडली आहे. आपण याच्यामध्ये सोडा वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे. तर मस्त आता खालची साईडसुद्धा मी खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. तर चांगले भाजून घ्यायचं, थोडासा वेळ लागतो भाजायला, पण चांगलं हे भाजलं की खूप चविष्ट खमंग हे धिरडे लागतात. तर हे पहा किती छान कलर आला आहे, जाळी खूप चांगली पडली, मस्त धिरडे बनलेले आहेत. तर आता मी काढून घेते. तर दोन्ही साईड चांगल्या भाजलेल्या आहेत आणि कांदा जरा जास्त टाकायचा म्हणजे धिरडे खायला खूप छान लागतात. आता दुसरंसुद्धा सेम आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. तर तव्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एक वाटीभर मिश्रण पसरवून टाकून घ्यायचे. तर थोडंसं जाडसर आहे तिथे मी असं पसरवून घेते. आता याला तेल लावूयात आणि हे सुद्धा धिरडे आपण खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तवा चांगला तापला असेल ना तर जाळी चांगली पडते याला. आणि नंतर याच्यावर झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत सर्व धिरडे आपण भाजून घ्यायचे. झाकण ठेवलं की आतमध्ये ज्या आपण भाज्या टाकलेल्या आहेत त्यासुद्धा चांगल्या मऊ होतात आणि खायला चांगल्या लागतात.
तर पाहू शकतात खूप छान याला रंग आलेला आहे. आता आपण हे धिरडे पलटी करून घेऊयात. थोडंसं तेल लावायचे पलटी करण्याच्या अगोदर, म्हणजे दुसरी साईडसुद्धा चांगली खरपूस भाजली जाते. वा, मस्त होतात धिरडे, तुम्ही पाहू शकतात अजिबात तुटत नाही आहेत. तुम्हाला वाटेल ज्वारीचे पिठाचे आहेत, कसे बनतील, तर आपण याच्यामध्ये तांदळाचे पीठसुद्धा टाकले, त्यामुळे ते व्यवस्थित बनले जातात. तुम्हाला जर आणखीन याच्यामध्ये पीठ टाकायचं असेल तर तुम्ही बेसनचे पीठ 2 चमचे टाकू शकता. तर मस्त हे सुद्धा आपण खरपूस होईपर्यंत चांगलं भाजून घेतले. कलरही भन्नाट आलेला आहे. तर आता आपण हे धिरडे काढून घेऊयात. तर तवा तापला की पटापट धिरडे बनवून होतात, अजिबात याला वेळ लागत नाही. तर राहिलेले सुद्धा सर्व धिरडे मी असेच बनवून घेते. तर तुम्हाला डोसे बनवायचे असेल तर तुम्ही डोसे बनवू शकतात किंवा असे मीडियम साईजचे धिरडेसुद्धा बनवू शकतात. तर मस्त हे धिरडे बनलेले आहेत. वा, एकदम छान याला जाळी पडली आहे, रंगसुद्धा खूप भन्नाट आला आहे. तर बाकीचे राहिलेसुद्धा सर्व मी असेच बनवून घेतलेत. हे पहा, आहे की नाही एकदम भन्नाट नाश्ता, किंवा तुम्ही जेवणातसुद्धा बनवू शकतात. तर झटपट बनवून तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी, आहे की नाही भारी? तुम्हाला इथे मी हातावर एक घेऊन दाखवते. हे पहा, छान हे धिरडे बनलेले आहेत आणि कडक वगैरे नाही आहेत, मऊ झालेले आहेत. आणखीन याच्यापेक्षा सॉफ्ट पाहिजे असेल तर हे मिश्रण जाडसर ठेवा, म्हणजे खूप पातळ करू नका, घट्ट ठेवा आणि मग हे धिरडे बनवून घ्या. आणि क्रिस्पी कुरकुरीत हवं असेल तर मिश्रण पातळ बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि हे अगदी फ्री आहे. तर अशा पद्धतीने आपण झटपट होणारा ज्वारीच्या पिठापासून हा नाश्ता बनवून घेतला आहे. तुमच्या छान छान कमेंट आमच्याशी शेअर करा, म्हणजे आम्हाला आणखी नवनवीन रेसिपी बनवायला उत्साह येतो, छान वाटतं. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी झटपट होणारी मसाला चपाती किंवा तुम्ही याला मसाला पराठासुद्धा म्हणू शकतात इन्स्टंट. तर बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे. अगदी 10 मिनिटात हा नाश्ता किंवा टिफिन तयार होतो. जास्त काहीही याला साहित्य लागत नाही. आपल्याला प्रश्न पडतो रोज नाश्त्याला काय बनवायचं, मुलांना टिफिनला काय द्यायचं, हो की नाही? तर त्यावेळेस तुम्ही असा झटपट नाश्ता किंवा टिफिन बनवून देऊ शकतात. अतिशय मऊ लुसलुशीत अशा हे मसाला चपाती म्हणतात. तर हे पहा किती मस्त बनली आहे आणि खायला तर खूप टेस्टी लागते. तर नक्की एकदा करून पहा जर तुम्ही केव्हा बनवले नसेल तर. याच्यावरती मुलांना तूप बटर लावून द्यायचं, अतिशय खमंग अशी चपाती लागते. तर नक्की एकदा करून पहा. चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतले. आता तुम्हाला किती याचे मसाला पराठा किंवा मसाला चपाती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे पीठ घेऊ शकता. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात.
आणि आपण इथे काही मसाले घेतलेले आहेत. आता जे मी मसाले घेतले तेच पाहिजे असं काही नाही, तुमच्या घरामध्ये जे काही मसाले असतील ते सर्व थोडे थोडे घ्यायचे. तर इथे मी पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा गरम मसाला, धना पावडर, हळद, लाल मिरची पावडर आणि चिली फ्लेक्स असं सर्व पाव पाव चमचा घेतलेला आहे. तर आता हे सर्व जिन्नस आपण पिठामध्ये टाकून घेऊयात आणि चांगले हे आधी कोरडेच पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. यामधले कोणते मसाले तुमच्याकडे नसतील तरीसुद्धा चालेल, जे आहे ते टाका, कारण जेवढे आपण याच्यामध्ये मसाले टाकू तेवढीच आपली ही मसाला चपाती एकदम टेम्पटिंग बनणार आहे. तर आता आपण इथे थोडं थोडं पाणी टाकूया आणि मीडियम असं पीठ मळून घेऊयात. तर हे पीठ आपल्याला खूप पातळ नको आहे किंवा खूप घट्टही नको आहे, मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचे. तर लागेल तसं पाणी टाकूयात. तर ही मसाला चपाती तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत किंवा अशीच खाल्ली तरीसुद्धा अप्रतिम लागते, कारण याच्यामध्ये आपण सर्व मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे याची टेस्ट भन्नाट लागते. कोणत्याही भाजीची गरज लागत नाही. गरमागरम त्याच्यावरती तूप बटर लावायचं आणि रोल करून मुलांना देऊ शकतात खायला, खूप मस्त लागते. तर आता इथे मी पीठ मळून घेतले, याच्यावरती आपण थोडंसं तेल लावलं आहे आणि झाकण ठेवून मुरण्यासाठी बाजूला ठेवले 5 मिनिट. तर 5 मिनिट आपण पीठ चांगलं मुरवून घेऊयात. तर इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे आणि 1 चमचा कलोंजी घेतली आहे. तर आता इथे एक पिठाचा गोळा घेतला आहे मीडियम आकाराचा आणि आपण सेम चपाती लाटतो ना तसंच हे आपल्याला लाटून घ्यायचे. तुम्हाला त्रिकोणी चौकोनी बनवायचे असेल तसेसुद्धा तुम्ही चपाती बनवू शकतात. आपण जसं नॉर्मली चपाती बनवतो सेम तसंच थोडंसं मी लाटून घेतलं आणि त्याला तेल लावून जसं आपण घडीची चपाती करतो ना सेम तसंच मी ते ह्याची घडी करून घेतली आणि आता हे लाटून घेऊयात. तर याला जास्त काही वेगळी पद्धत नाही आहे, सेम चपातीसारखंच आपल्याला हे अगोदर तेल लावून याची घडी करून कोरडं पीठ लावून आपण चपाती लाटतो तसं लाटून घेऊयात. तर तुम्हाला घरी खाण्यासाठी मसाला चपाती बनवायची असेल तर तुम्ही मिडियम आकाराची बनवू शकतात किंवा मुलांच्या टिफिनला द्यायचं असेल तर लहान लहान बनवायचे, म्हणजे कसं मुलांना ते दिसायला छान दिसतं आणि मग ते खायलासुद्धा त्यांना आवडतं आणि मस्त टिफिन संपवून आणतात. तर इथे मी खूप मोठेही नाही आणि लहानही नाही, मीडियम अशा या चपात्या लाटून घेते आहे. तर हे पहा, खूप पातळ केलेली नाही आहे, थोडीशी मीडियमच ठेवायची. आता याच्यावरती आपण कलोंजी टाकून घेऊयात आणि लाटण्याने थोडंसं हे फिरवून घेऊयात लाटण्या याच्यावर, म्हणजे व्यवस्थित ते दाबून बसली जाईल. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि त्याच्यावरती सुद्धा लाटणं फिरवून घेऊयात, म्हणजे चपाती भाजताना निघणार नाही. तर अशा पद्धतीने आपण ही चपाती बनवून घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल, खूप स्पायसी खायचं असेल तर वरूनसुद्धा मसाले आणखीन थोडे लावू शकतात. काय करायचं, थोडंसं तेल लावायचं आणि मसाले लावू शकतात. पण इथे आपण पीठ मळताना सर्व मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे मी कोणतेही इथे वरून मसाले लावलेले नाही आहेत. आता इथे आपण मसाला चपाती लाटून घेतली आहे. तवा गरम झाला की थोडंसं तेल लावून घ्यायचं तव्याला आणि ही चपाती तव्यामध्ये टाकून घ्यायची आहे.
मी ते पाहू शकतात, तवा चांगला तापलेला आहे. आता आपण ही मसाला चपाती चांगली भाजून घ्यायची फिरून फिरून सर्व बाजूंनी. तर एक साईड थोडीशी भाजली की पलटी करून घेऊयात. आपण जसं चपाती भाजतो ना, सेम सर्व पद्धत तशीच आहे. एवढंच की याच्यामध्ये आपण काही मसाले टाकलेत आणि एक वेगळाच लुक दिला आहे. थोडेसे आपण इथे कलौंजी आणि कोथिंबीर लावल्यामुळे टेस्टही छान लागते, दिसायलाही वेगळं दिसतं आणि मुलांनासुद्धा ते आवडतं. तर दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत आपण ही मसाला चपाती भाजून घेऊयात. लहान मुलांसाठी बनवत असाल तर याला तूप लावा, खूप छान टेस्ट लागते, किंवा बटर लावा आणि जरा जास्त लावायचं म्हणजे कलरही छान येतो आणि टेस्टमध्ये सुद्धा भर पडते. तर हे पहा, दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत आपण ही मसाला चपाती भाजून घेतोय. तर आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या नाश्त्याच्या भरपूर अशा रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तुम्ही जर कोणी पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला रेसिपीचं रोजच्या रोज नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. तर हे पहा, आपण इथे मस्त खरपूस होईपर्यंत ही मसाला चपाती भाजून घेतली आहे. एकदम भन्नाट दिसते, कलरही खूप छान आला आहे. तर दोन्ही साईडने दाखवते, हे पहा, अगदी छान लाल खरपूस भाजून घ्यायची म्हणजे चांगली ती खायला लागते. तर सेम अशाच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा चपाती लाटून घेतली आहे. सेम अशीच भाजून घेऊयात. तर आता थोडी एक साईड भाजली की आपण पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चांगली भाजून घेऊयात. कसं असतं ना, लहान मुलं असो किंवा मोठे असो, नेहमी नेहमी तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतो, हो की नाही? त्यावेळेस असं वेगवेगळ्या पद्धतीचे नाश्ते बनवले की सर्वांनाच आवडतात. रोज रोज चपाती भाजी, उपमा, शिरा, पोहे, डोसे, इडली हे तर आपण बनवतोच, पण वेगळं काहीतरी एखादी डिश केली की सगळे आवडीने खातात. सगळ्यांना ती खायलासुद्धा रेसिपी छान वाटते. काहीतरी वेगळं म्हणून आवडीने सर्वजण आनंदाने खातात आणि सर्वांनी खाल्लं की आपलंच पोट भरतं, हो की नाही? तर असे वेगवेगळे घरात असणाऱ्या साहित्यात आपण बरेच अनेक पदार्थ बनवू शकतो. आणि रोज मुलांना टिफिनला काय द्यायचं, नाश्त्यासाठी काय बनवायचं, मिस्टरांना टिफिनला काय द्यायचं, हे तर आपल्या डोक्यात प्रश्नासारखे चालूच असतात. त्यावेळेस तुम्ही असे झटपट काहीतरी आयडिया करून वेगवेगळे पदार्थ बनवू शकतात. तर मस्त अशी दुसरीसुद्धा प्लेट मसाला चपाती भाजून तयार आहे. भन्नाट रंग आलाय, बघता क्षणी खाऊशी वाटते. अशी ही चपाती म्हणते, माझी तर ऑल टाईम फेवरेट आहे, केव्हाही मी खाऊ शकते. चहासोबत अप्रतिम लागते, तर नक्की एकदा करून पहा. तर अशा पद्धतीने मी बाकीच्यासुद्धा मसाला चपाती बनवून घेते.
तर दिसत आहेत ना एकदम भारी. तर राहिलेलेसुद्धा मी परत अशाच बनवणार आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी 2-3 करून घेतलेत. तर हे पहा, झटपट आपण घरात असणाऱ्या साहित्यामध्ये ही चपाती बनवून घेतली. तुम्ही तर पाहिलंच आहे, काहीही तयारी न करता आपण घरात असणाऱ्या साहित्यात पटकन होणारा नाश्ता टिफिनसाठी असो किंवा नाश्त्यासाठी असो हा बनवून घेतला आहे. तर नक्की करा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. तर घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या माझ्या रेसिपी पाहायला तुम्हाला आवडत असेल आणि तुम्ही आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. हे दोन्ही अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.